फोंडेच्या राजीव गांधी कला मंदिरान 17व्या अखिल गोंय पावंड्या वयल्या महिला फुगडी सर्तीचें आयोजन केलां. आज कला मंदिराच्या सभाघरात कला मंदिराचे सदस्य सचीव निलेश नायक, सर्तीच्यो संयोजिका प्रतिक्षा कारापूरकर आनी श्रीकांत गावडे हांणी हे विशीं सविस्तर माहिती दिली. हे सर्तीची प्राथमीक फेरी 6 ऑक्टोबर 2025 ते 12 ऑक्टोबर 2025 मेरेन घेवपात येतली. सर्तीत पयले येवपी फक्त 120 पंगडांकूच प्रवेश दितले अशें ह्या वेळार सांगपात आयलें.
नमस्कार. येथे उपस्थित सर्वांचे मी राजीव गांधी कला मंदिरतर्फे मनपूर्वक स्वागत करते. 17व्या अखिल गोवा फुगडी महिला फुगडी स्पर्धेचे जे नियम आहेत ते खालील प्रकारे आहेत. ही स्पर्धा जी आहे ती प्राथमिक फेरी 6 ऑक्टोबर 2025 ते 12 ऑक्टोबर 2025 या दरम्यान घेतली जाणार आहे. गोव्यातील कुठल्याही महिला पथकाला निर्धारित नमुन्यातील प्रवेश अर्ज भरून या स्पर्धेत भाग घेता येईल. प्राथमिक फेरीत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्रवेश या तत्वावर पहिल्या 120 स्पर्धकांनाच प्रवेश देण्यात येईल. दिनांक 26 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर 2025 या कालावधीत स्पर्धेचे अर्ज राजीव गांधी कला मंदिर फोंडा येथे उपलब्ध असतील. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 22 सप्टेंबर 2025 पर्यंत असून 100 रुपये शुल्क भरून निर्धारित नमुन्यातील अर्ज दिनांक 22 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 4 वाजेपर्यंत राजीव गांधी कला मंदिराच्या फोंडा येथील कार्यालयात स्वीकारले जातील. स्पर्धा घेण्यास किमान 30 पथके सहभागी होणे गरजेचे आहे. प्राथमिक फेरीसाठी पथकांच्या सादरीकरणाची तारीख व वेळ चिठ्ठ्या टाकून दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 3 वाजता राजीव गांधी कला मंदिर फोंडा येथे ठरवण्यात येईल. त्या दृष्टीने प्रत्येक संस्थेच्या एखाद्या जबाबदार प्रतिनिधीने उपस्थित राहणे गरजेचे आहे. प्रत्येक पथकाला सादरीकरणासाठी जास्तीत जास्त 12 मिनिटाचा अवधी दिला जाईल. एका पथकात कमीत कमी 10 तर जास्तीत जास्त 14 महिला कलाकार असावे. प्राथमिक फेरीतून प्रत्येक सत्रातील 3 उत्कृष्ट पथकांची अंतिम फेरीसाठी निवड करण्यात येईल. स्पर्धेत भाग घेणाऱ्या पथकास कला मंदिरातर्फे प्रवास भत्ता दिला जाईल. गोव्यातील कोणत्याही कलाकाराला कोणत्याही एकाच पथकातून स्पर्धेत सहभागी होता येईल. जर एखाद्या कलाकाराने एकापेक्षा अधिक पथकातून या स्पर्धेत भाग घेतल्यास आणि अन्य सहभागी पथकाने रीतसर पुराव्यानिशी तशी तक्रार नोंदवल्यास त्याने भाग घेतलेली सर्व पथके स्पर्धेतून बाद ठरतील. संबंधित गावातील पथकातूनच त्या त्या गावातील कलाकारांनी स्पर्धेत भाग घ्यावा अशी कला मंदिराची अपेक्षा आहे. अंतिम फेरी दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी घेतली जाईल आणि प्राथमिक फेरीतील प्रत्येक सत्राच्या पहिल्या तीन उत्कृष्ट पथकांना 5000 अशी बक्षिसे दिली जातील.
नमस्कार. हांगा जमलेल्या सगळ्या पत्रकार भावांक हांव ह्या ल्हानशा पत्रकार परिशदेन स्वागत करता. राजीव गांधी कला मंदिर फोंडा 17वी राज्यस्तरीय फुगडी स्पर्धा 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर ह्या कालावधीन आयोजीत करपाची आसा. गेली 17 वर्सां आमी ही स्पर्धा आयोजीत करता. ही स्पर्धा आयोजीत करपाचें मुख्य कारण म्हणजे आमी जी संस्कृती आसा ती फुगडी ही एक लोककला आसा, ती आमी फुडल्या जनरेशनाक, फुडले पिळगे कडेन पावोवपाचो आमचो यत्न आसा. त्या खातीर आमी ही स्पर्धा दवरल्या. तशेंच आमचो उद्देश आसा की बायलांनी फुडें ह्या स्पर्धेच्या मार्फत बायलांनी आपली संस्कृती जतन करपाक फुडें येवचो हो आमचो उद्देश आसा. आनी दुसरें म्हणजे एक आमी म्हणटा आतां वुमन एम्पावरमेंट गरजेचें आसा, तेवूय हें वुमन एम्पावरमेंट ह्या आमी महिला फुगडी स्पर्धेच्या माध्यमांतून आमी साध्य करपाक सोदता. ही स्पर्धेचे आमचे कॉर्डिनेटर आसा कारापूरकर, तेजे कडेन मागता की फुडली सगळे तांकां डिटेल सांगचे.
यशस्वी पथकांना प्रथम रुपये 40,000 व फिरता चषक, द्वितीय पारितोषिक रुपये 35,000, तृतीय पारितोषिक 30,000 व उत्तेजनार्थ दोन, जी पहिले आहे ते 15,000 रुपयाचे व दुसरे 12,000 आणि उत्तेजनार्थ तिसरे आहे जे रुपये 10,000 रुपयांचे असेल. तसेच उत्कृष्ट गायन पथक पहिलं 5,000 रुपयांचं, दुसरं 3,000 रुपयांचं आणि उत्कृष्ट गायन पथक तिसरं 2,000 रुपये अशी पारितोषिके ठेवण्यात आली आहे.
वयस्कर बीन ग्रूप आसता पळय सामके जाण, तांकां बीन कितें स्पेशल प्रायज बीन तशें कितें, तशें कांय ना?